शेवगावासाठी तरुण नेता उभा. वसीम मुजावर शेख यांच्या रॅलीला प्रचंड गर्दी. शेवगाव प्रभाग 3 मध्ये वसीम शेख यांची धडाकेबाज एंट्री, रोड रोलरला प्रचंड प्रतिसाद. अपक्ष उमेदवार वसीम मुजावर शेख यांचा दमदार प्रचार सुरू. प्रभाग 3 मधील अपक्ष उमेदवार वसीम मुजावर शेख यांच्या प्रचाराला आज मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भाडाईत गल्ली, शहीद भगतसिंग चौक, कुंभार गल्ली, नाईकवाडी मोहल्ला ते शेळके गल्लीपर्यंत काढलेल्या पदयात्रेत तरुण, महिला व ज्येष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग दिसला. रस्ते, पाणी, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवर वसीम शेख यांनी थेट संवाद साधत प्रभाग विकासासाठी सुशिक्षित तरुणाला संधी द्या असे आवाहन केले. मतदारांना रोड रोलर चिन्हासमोरचे बटन दाबून प्रभागाच्या विकासासाठी मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले असून नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
शेवगाव नगर परिषद प्रभाग क्रमांक 3 मधून मी शेख वसीम खलील मुजावर अपक्ष उमेदवारी करीत आहे. तरी मला सर माझं चिन्ह आहे रोड रोलर. आतापर्यंत प्रभागात विकासच्या नावाने बोमाबोम आहे. मी ते एक लक्ष समोर ठेवून मी उमेदवारी करीत आहे. प्रचंड तुम्ही पाहता माझ्या मागं महिला आणि नागरिकांचा माझ्या पाठीमागे प्रचंड प्रतिसाद आहे. त्यांना बी हे माझ्याकडून अपेक्षा आहे की आतापर्यंत जे विकासाचे काम झालेले नाही त्यांना हे असं वाटतं का मी ते विकासाचे काम पूर्ण करीन. त्यासाठी तुम्ही पाहता माझ्या पाठीमागं की किती माझ्या म्हणजे लोक रोजंदारीवर लोकांना का प्रचारासाठी बोलितात, पण हे माझ्याकडे येऊन सांगतात का वसीम भाई तुम्ही प्रचारासाठी आम्हाला बोलवलं का नाही, का आम्ही तुमच्यासाठी जीव सुद्धा देऊ शकतो. का एवढी मोठी त्यांची अपेक्षा आहे माझ्याकडे. तर मी हे पूर्ण प्रभागातील मतदारांना आव्हान करतो का त्यांनी का मला एक संधी द्यावी की मी जे विकास आतापर्यंत प्रभाग 3 मध्ये झालेले नाही ते विकास करून दाखवीन. ही नम्र विनंती.